ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. अहमदनगरला भगवान बाबांच्या मूर्तीचा काही भाग अज्ञातांनी जाळल्यानं खळबळ माजली. या प्रकरणी शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर parner पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय.
अज्ञातानं जाळला भगवान बाबांच्या मूर्तीचा काही भाग. शिल्पकार प्रमोद कांबळे साकारत होते मूर्ती. parner पोलिसात अज्ञाताविरोधात तक्रार दाखल. अहमदनगरमधल्या भाळवणी येथील ही जागा आहे शिंदे कुटुंबियांची. त्यांच्या जागेत भगवान बाबांच्या मूर्तीच्या काही भागांचं काम शिल्पकार प्रमोद कांबळे करत होते. खरं तर भगवान बाबांची मुख्य मूर्ती सावरगाव येथे स्थानापन्न आहे. त्या मूर्तीचं काम प्रमोद कांबळे यांनीच केलं होतं. मात्र त्या मूर्तीत काही त्रुटी असल्यानं मूर्तीच्या काही भागाचं काम या ठिकाणी सुरू होतं. ही जागा निखिल आणि स्वप्नील शिंदे यांची. निखिल हा प्रमोद कांबळेंच्या मुलाचा मित्र. या जागेचं लाईट बिल तेवढं प्रमोद कांबळेंना भरायचं होतं. मात्र काम सुरू झाल्यानंतर काही काळाने लाईट बिलावरून स्वप्नील शिंदे आणि प्रमोद कांबळे यांच्यात वाद झाला आणि काम थांबवण्यात आलं. त्यानंतर ज्यावेळेस प्रमोद कांबळे मूर्तीचे काही भाग त्यांनी जे बनवले होते ते नेण्यास तिथे आले तेव्हा त्यांना मानेच्या इथला काही भाग दिसला नाही. त्यांनी इतरत्र शोधले असता जागेच्या मागच्या बाजूस तो भाग जळालेला अवस्थेत दिसला. त्यामुळे हे कृत्य स्वप्नीलचा भाऊ निखिलनेच केलं असल्याचा आरोप प्रमोद कांबळे यांनी केलाय. तसंच सोळा हजार नऊशे रुपयांचं सामानही चोरल्याचा आरोप त्यांनी केलाय.
मूर्तीमध्ये कमी वेळ असल्यामुळे, काही अडथळे आल्यामुळे काही त्रुटी राहिल्या होत्या, त्या पूर्ण करण्यासाठी त्या मॉडेलवर सुधारित काम मी साकार केलं होतं. त्यावेळी असं लक्षात आलं की त्याच्यातला एक पार्ट जो आहे, महत्त्वाचा पार्ट, तो गायब आहे. त्यावेळेस मला एक I witness असे भेटले की त्यांनी मला सांगितलं की माझ्या समोरचा पार्ट nikhil shinde यांनी जाळलेला आहे.
या मूर्तीचा काही अद्ययावत केलेला भाग सावरगाव येथे नेऊन जोडला जाणार होता. मात्र त्या अगोदरच भगवान बाबांच्या मूर्तींची विटंबना केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी कांबळे यांनी parner पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.